नवापूर तालुकیتے सर्वप्रथम मराठी यूट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एनएलएन आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून टाकणारी एक अत्यंत दुर्दैवी आणि मोठी बातमी समोर येत आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते अजित दादा पवार यांचे आज सकाळी बारामती येथे विमान अपघातात निधन झाले आहे. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली असून नवापूर तालुक्यातील राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनीही आपल्या लाडक्या नेत्याला सगळ्यात वाईट दिवस आज दादा हे ऐकूनच कस तरी वाटत दादांविषयी का मी फार मोठा नाही पण कुटुंब प्रमुख गेले आमचे कार्यकर्त्याला ताकद देण्याचं काम अजितदादांनी केलं आणि आज खरी जी राष्ट्रवादी उभी आहे अजितदादांमुळे हे राष्ट्रवादी बांधली गेली दादांसारखा नेता होणं शक्य नाही दादा दादा होते दादांनी सगळ्यांना आपलं सग केलं आणि जो दिलेला शब्द आहे तो पाळणारे दादा होते लाखोच्या संख्येमध्ये जरी कुठं असेल तरी दादांना आवाज दिला दादा नमस्कार केला तरी दादा उभे राहून हो जायचे नमस्कार घ्यायचे इतकं साधं व्यक्तिमत्व दादा हसत खेळत नेहमी बोलणारे नेहमी ग्रामीण भागाची नाळ जोडलेली आमच्या समाजाविषयी आदिवासी समाजाविषयी कायम मग आपलकी दादांच्या मनात दादा म्हणायचे अरे भरत कारखान्याचं काय झालं कारखाना चालू आहे का काय माझी मदत लागेल ती सगळी मी मदत करेल फार दादांचं काटेकोरपणे लक्ष या ग्रामीण भागात सगळ्यांना सांगायचं अरे या आदिवासींचा एकमेव कारखाना आहे तो कारखाना चालू झाला पाहिजे कारखाना व्यवस्थित चालला पाहिजे माझी जी मदत लागेल ती मी करेल जी दादांचं प्रेम या आदिवासी समाजावर होत आम्हाला जेव्हाही गेलो खाली हाताने दादांनी कधीच परत पाठवलं नाही जे जे काम घेऊन गेलं ते ते काम हजी दादांनी करून दिलं नगरपालिकेचे सगळे नगराध्यक्ष सहित सगळ्यांना घेऊन गेलो एकवीस लोक निवडून आले दादांनी हात माझ्या सोडत नव्हते दादा इतके दादा खुश झाले मी दादांना शंभर कोटीचं पत्र दिलं की दादा ही पाणी पुरवठ्याची योजना नगरपालिकेची मंजूर झाली पाहिजे पहिल्याच मीटिंगला तुझी मंजूर करून देतो भात नावानिशी बोलवायचे कुठेही असले भरात काय चाललं आहे तुझं काही असेल सगळे कामं तुझे सांग सगळे कामं करून कुठेही अडचण येणार नाही छोट्या छोट्या संघटनांच्या चे, याच्यावरनं सुद्धा दादांनी सांगितलं हो आणि दादांनी मला शब्द दिला होता मी न वापरला येणार मी न दादांनी ये, जा ये। शब्द नाही पाळला दादांनी हा शब्द पाळला पाहिजे होता आजपर्यंत हा मला जो शब्द दादांनी दिला तो शब्द दादांनी पाळला हा शब्द सुद्धा दादांनी पाळला दादा पाहिजे होता की परत नवापूरच्या जनतेचे आभार मानण्यासाठी मी शंभर टक्के नवापूरला येईल तसं नियोजन तू कर म्हटलो हो दादा तुम्ही आम्ही तेही नियोजन केलं होत आज आमचे कुटुंब प्रमुख गेले राष्ट्रवादीमध्ये फार पोकळी निर्माण झाली खरा तरुणांचा खरा कार्यकर्ता होता तरुणांना फार ताकद देणारे दादा कार्यकर्ते होते दादांनी फार फार पुढे घेऊन जाण्यासाठी फार फार परिश्रम से केले सगळ्यांना जोडलं आणि आज खरोखर ही नगरपालिका या शहराच्या विकासासाठी आम्ही कोणाच्या जीवावर हे केली फक्त दादांच्या ह्याच्यावर कारण आम्हाला माहिती होतं की दादांनी दिलेला शब्द सांगतील आणि दादांनी मला इलेक्शनच्या अगोदर सांगितलं होतं भरत तुला जो शब्द द्यायचा तो दे नगरपालिकेसाठी तुझ्यासाठी तू जे जे सांगशील ते सगळं तुझ्या आश्वासनं मी पूर्ण करण्यासाठी बसलो आहे पण तू नगरपालिका घेऊन ये म्हटलं हो दादा शंभर टक्के नगरपालिका घेऊन येईल नगराध्यक्षसहित बारा ते पंधरा आपले नगरसेवक निवडून येतील आढावा मीटिंगमध्ये सांगितलं दादा माझ्याकडे बघून हसायचे म्हटलं हो दादा येईल म्हणजे शंभर टक्के दादा मला असं करायचे की गुड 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 मनिक दादांना विसरणं शक्य नाही आणि दादांसारखा नेता होणं या जन्मात तरी शक्य नाही माझे वडील गेल्यानंतर माणिकराव दादा गेल्यानंतर मला एक अशीचा किरण वाटलं की आज दादा गेल्यानंतर आज मला पितृतुल्य हे लाभलेला आहे अजितदादांसारखं की दादांनी खरंच माझ्या माझ्यासारखा एका सामान्य कार्यकर्त्याला त्यांच्याबरोबर जेवायला बसवलं त्यांची कॅबिनेट चालू होणार होती त्याच्या अगोदर मला बोलून सांगितलं भरत तुझे जे जे काम आहे ते सगळे मी पूर्ण करेल कॅबिनेटमध्ये सगळ्या मंत्र्यांना सांगितलं हा भरत हे लक्षात ठेवा माणिकराव दादांचा मुलगा आहे आणि याचे कामं आपल्याला करायचे आहेत म्हणजे इतकी ताकद देणारा नेता आज गेला नेतांना म्हणेल पितृतुल्य आमचं हरवलेला आहे आणि आज खरं म्हटलं तर हा महाराष्ट्र फोरका झालेला आहे ती सर दादांची सर कधीच कोणामध्ये ना येणार नाही दादांनी जे जे कार्य केलेलं आहे लाडक्या बहिणींसाठी हो लाडक्या बहिणींसाठी मी परवा तेव्हा दादांना पत्र पाठवून हो। लगेच कार्यालयामधनं फोन आला की दादांनी सांगितलं त्याच्यावर ॲक्शन घेतली जाणार आहे लाडक्या बहिणींच्यासुद्धा खात्यावर पैसे पडतील म्हणजे इतक्या बारीक बारीक बारी गोष्टींकडं दादांचं लक्ष होतं आमचं पत्र पाहता दादा म्हटले की भरतला मेसेज पाठवा की त्याने जे पत्र दिलेलं आहे त्याचा पाठपुरावा चालू म्हणजे इतक्या बारीक सारीक गोष्टीकडून दादांनी आम्हाला बघितलं इलेक्शनला पहाटे साडेचार पाच वाजता दादा फोन करायचे परत काय परिस्थिती आहे काय होईल विधानसभेत म्हटलं हो दादा परिस्थिती चांगली नी आहे निवडून नीव, येऊ फार भार दादांनी म्हणजे दादा काय सांगू दादा आज नाही मला फार प्रेरणा होतात फार वाईट वाटतं की आज आम्ही खरे पोरक झालेलो आहोत आज आमचं पितृ तुल्यहार रावलेलं आहे नेता दादा, ना देजी। देजी दादा। <laughs> आज अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली हे महाराष्ट्र राज्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे काळाच्या पडद्याआड गेले आहेत आणि महाराष्ट्रात अजित पवारांच्या या घटनेमुळे जी पोक राजकीय क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात जी पोकळी निर्माण झाली ती कधी भरून निघाणं साध्य आहे म्हणून अशा महान नेत्यांना त्यांना दादा म्हटलं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दादा हा शब्द आला म्हणजे अजितदादांच्या चेहरा समोर राहायचा असे महान नेते आपल्यातनं काळाच्या पडद्याआर गेले त्यांना भारतीय जनता पार्टी अल्पसंख्यक प्रदेश